आणि आपल्यासोबत आज आहेत वैभवराव साळुंखे, अर्थातच शिवकवी आणि महापुरुषांच्या नजरेतून शिवराय या पुस्तकाचे लेखक. वैभवराव, आपण आत्ता सिंहगड किल्ल्यावर आहोत. एकंदरीत कल्याण दरवाजापर्यंत आपण येऊन पोहोचलो आहे. या संदर्भात काय तुमच्या भावना आहेत आत्ता?
मुळात आपण ज्यावेळेस सिंहगडाकडे पाहतो, बलिदानाची जी सर्वोच्च प्रेरणा असते, मराठा मावळ्यांनी दिलेलं बलिदान इतिहासात एक तडकाफडकी दिलेलं बलिदान नव्हतं, त्यामागे काहीतरी तत्व होती. मराठ्यांचं बलिदान हे मूल्यांच्या आग्रहातून आहे आणि मूल्यांच्या आग्रहातून जेव्हा बलिदान दिलं जातं ते बलिदान स्वराज्य निर्मितीसाठी असतं, राष्ट्रनिर्मितीसाठी असतं. म्हणून ही जे गडकोट आहेत ही आपली प्रेरणास्थळ आहेत. इथं कैकांनी रक्त सांडले आणि त्या सांडलेल्या रक्ताची जाणीव त्या तरुणाईला झाली पाहिजे. आणि गडकोटावरती आंधळं प्रेम करण्यापेक्षा या गडकोटांच्या जतनासाठी, संवर्धनासाठी आपण काम केलं पाहिजे.
बऱ्याच वेळेला आपण असं पाहतो की तरुण मुलांना शिवाजी महाराज किंवा गडकिल्ल्यांवर प्रेम नाही अशी जी ओरड आहे, याबद्दल काय म्हणाल? आता मी ते पाहतोय तर मॅक्झिमम मला तरुणच दिसत आहेत.
मुळात तरुणांना प्रेम आहे, पण आपण ऐकलं असतं की प्रेम हे आंधळं असतं. आणि माझा मत असं आहे की शिवाजी महाराज हा तुमच्या आमच्या प्रेमाचा नाही, तर शिवाजी महाराज हा तुमच्या आमच्या प्रेरणेचा विषय बनला पाहिजे.
क्या बात,
आणि प्रेम हे क्षणिक असतं, प्रेरणा चिरंतर असते. आणि या चिरंतर विचाराची जाणीव झाल्याशिवाय हे स्वराज्य विचाराची ज्योत तुमच्या आमच्या मनात पेटणार नाही.
क्या बात आहे. आता आपण कुठे जाणार आहोत?
आता आपण स्वराज्याचे दुसरे छत्रपती राजाराम महाराज यांच्या समाधीस्थळाकडे जातोय.
मला वैभवराव आणखीन एक म्हणजे चर्चा करायची आहे तुमच्याशी. खरं तर काही गोष्टी असतात ज्या राहून राहून मनात येतात की आम्ही बऱ्याच किल्ल्यांवर जातो, काही दुर्गम असतात, काही अगदी सहज पोहोचण्यासारखे असतात. सिंहगडावर आल्यानंतर मला एक गोष्ट जाणवली, मी दुसऱ्यांदा आलो आहे, तिसऱ्यांदा आलो आहे, पण किल्ला कुठेच सापडला नाही मला.
मुळात दुर्ग हे दुर्गम असले पाहिजेत. जेव्हा दुर्ग दुर्गम न नसतात तेव्हा जसा शत्रू सहजपणे आक्रमण करू शकतो. आणि आजच्या काळात जर दुर्गाची दुर्गमता हरवली तर सिंहगडाची सारसबाग झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण पाहतोय की गडापर्यंत रस्ते आले आणि आपलं दुर्दैव म्हणावं लागेल की सिंहगडाची सारसबाग झाली आहे. सिंहगडावर खाऊगल्ले उभ्या राहिलेत. कदाचित हे दुर्गप्रेमी म्हणून तुम्हाला आम्हाला विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण सर्वांना विनंती आहे की दुर्गाची दुर्गमता आपण तुम्ही आम्ही जपली पाहिजे, तरच हे पुढच्या पिढीसाठी हे दुर्ग तुमच्या आमच्यासाठी जिवंत राहतील.
महापुरुषांच्या नजरेतून असलेले शिवराय जे पुस्तकाचं लिखाण आपण करत होतात, या पुस्तकाच्या माध्यमातून जेव्हा आपण सिंहगडाकडे पाहतो तेव्हा महापुरुषांच्या नजरेत असलेले शिवराय आणि त्यांना अपेक्षित असलेला शिवराजी विचारांचा मावळा सापडेल का या सिंहगडावर?
मुळात एक प्रसंग सांगतो. सुभाषचंद्र बोस सिंहगडावर आले होते आणि सिंहगडावर आल्यानंतर त्यानंतर पुण्याला गेले आणि तिथं पत्रकारांनी एक त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही भारतीय स्वातंत्र्यासाठी लढा उभारलाय, तर भारताच्या स्वातंत्र्याचा मार्ग तुम्ही सांगू शकाल का? त्यावेळेस शिवाजी महाराज म्हणतात, सुभाषचंद्र बोस म्हणतात की शिवाजी महाराज हे तुम्हाला आम्हाला यशाकडे नेणारा पायलट आहेत. भारताला जर स्वातंत्र्य हवं असेल तर शिवाजी महाराजांच्या मार्गाने जावं लागेल. जो महाराष्ट्र मार्ग सुभाषबाबूंनी सांगितला आहे तो तुम्ही आम्ही आत्मसात केला पाहिजे. कारण शिवाजी महाराज महा अनेक महापुरुष या जगात काही असतात, पण ज्या महापुरुषांनी प्रेरणा घेतली असा विषय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. मी शिवाजी महाराजांना महापुरुष म्हणत नाही, तर शिवाजी महाराज माझ्यासाठी युगपुरुष आहेत. कारण कैक महापुरुषांनी शिवाजी महाराजापासून प्रेरणा घेतली आहे, म्हणून शिवाजी महाराज युगानुयुगाचं भविष्य बदलणारे, युगद्रष्टे, दूरदृष्टी बाळगणारे एक राजकारणातील साधू माणूस होते. म्हणून शिवाजी महाराज राष्ट्र निर्माते ठरतात. मराठ्यांनी निर्माण केलेलं राज्य हे राज्य निर्मिती नव्हती, तर राष्ट्र निर्मिती होती.
आणखीन एक माझ्यासारख्या अनेक मराठी माणसांच्या मनात प्रश्न आहे, कुतूहल आहे किंवा आपुलकी आहे किंवा त्याला ती जिज्ञासा आहे जाणून घेण्याची. मागच्या काही वर्षांपासून जेव्हा सोशल मीडियाचा जन्म झाला तेव्हापासून सह्याद्रीच्या अंगाखांद्यावर मराठी माणसांपेक्षा अमराठी वर्ग मला खूप मोठ्या संख्येनं दिसतोय. याचा अभिमान बाळगायचा किंवा त्यांच्या होणाऱ्या घटनांकडे पाहिल्यानंतर, अपघातांकडे पाहिल्यानंतर वाईट वाटायला घ्यायचं की नक्की काय, ही संदिग्ध भावना आहे मनात.
समजा आपला हा भारत देश एखादी बस असेल तर त्या बसचा गिअर बॉक्स म्हणजे आपला महाराष्ट्र आहे. म्हणजे या देशाचं अंतरंग समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला आम्हाला महाराष्ट्र धर्म समजून घेतला पाहिजे. अमराठी लोक या गडकिल्ल्यावरती येत आहेत ही तुमच्यासाठी माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, परंतु ते कुतूहलापोटी येत आहेत, जिज्ञासीपोटी येतात की फक्त पुण्यापासून जवळ आहे सिंहगड, एक टुरिस्ट पॉईंट म्हणून येत आहेत. जर येत असतील तर त्या अमराठी लोकांना महाराष्ट्राचा, या देशाचा इतिहास तुम्ही आम्ही समजून सांगितला पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्राचे नाहीत तर या राष्ट्राचे दैवत आहेत, हे तुम्ही आम्ही त्यांना ठणकावून सांगितलं पाहिजे. आणि गडकोटावर होणारे चुकीचे प्रकार थांबवण्यासाठी आपण त्यांना आवाहन केलं पाहिजे.
धन्यवाद वैभवराव. महापुरुषांच्या नजरेतून शिव या पुस्तकाचे लेखक आपल्यासोबत आहेत.
रावांचे विचार ऐकता ऐकता एक मावळा, छोटा मावळा सापडलेला आहे. अ,
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की छत्रपती संभाजी महाराज की.
जय. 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 जय.
बऱ्याच वेळेला आपण बघतो की गड, दुर्ग आणि या सगळ्यांमध्ये मराठी माणसाची अस्मिता ही मगाशी आपण सहज बोलता बोलता बोललो की दाखवायचं, दिखाव्याचं आणि आणि असणं यामध्ये गल्लत होत चालली आहे अलीकडच्या काळात.
नवनीतराव, मुळात व्हॉट्सअपवर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे, छत्रपती संभाजी महाराजांचे स्टेटस अपडेट करतोय, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपण समजून घेऊन आपल्या विचारांचं स्टेटस आपण अपडेट करतोय का, हा प्रश्न तुम्ही आम्हाला विचारला पाहिजे. आणि महाराजांच्या विचारांचं आत्मसात करून आपल्या विचारांचं स्टेटस कसं अपडेट होईल यासाठी तुम्ही आम्ही प्रयत्न केले पाहिजेत. या प्रसंगावरून मला कधी कधी वाटतं की शिवाजी महाराजांच्या काळात जर व्हॉट्सअप असतं, त्या व्हॉट्सअपवर परिस्थिती काय असते की शिव शिवाजी महाराजांच्या काळात जर व्हॉट्सअप असतं तर त्यावेळेस मी एक कविता लिहिली होती की बरं झालं राज व्हॉट्सअप नव्हतं त्या काळी, बरं झालं राज व्हॉट्सअप नव्हतं त्या काळी, राज शिवकार्य करतो बरं का आम्ही, राज शिवकार्य करतो बरं का आम्ही, सकाळी दुपारी आणि संध्याकाळी, आणि तुमचे भक्त म्हणून मिरवतो आम्ही प्रसिद्धीसाठी.
हा. वा वा. हा. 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 क्या बात है.
तेव्हा मनात येतो विचार की बरं झालं राज व्हॉट्सअप नव्हतं त्या काळी, आम्ही कपाळ करंटे जर असतो त्या काळी तर बातच असती निराळी, शपथ घेऊयात स्वराज्याची, तुम्ही स्टेटस केला असता अपडेट, आणि उद्या सकाळी रायरेश्वरी घेऊयात सारे भेट, आम्ही तिथूनच एक भगवा सेंड केला असता आणि एका भल्या मोठ्या स्वप्नाचा तिथेच दी एंड केला असता.
हम्म. हम्म.
आणि एवढं करूनही आम्ही हर हर महादेव म्हटलं असतं फेसबुकवर सकाळी दुपारी आणि संध्याकाळी.
हा.
म्हणून म्हणतो राज बरं झालं व्हॉट्सअप नव्हतं त्या काळी. राज अफजल खानाच्या वेळी, राजा अफजल खानाच्या वेळी जर कान्होजी नाईक जेध्याऐवजी असतो आम्ही तर लाचार झालो असतो वतनासाठी, संकटात सापडला असता तुम्ही.
हा. हा.
म्हणून म्हणतो राज बरं झालं व्हॉट्सअप नव्हतं त्या काळी. राज खिंडीत बाजी प्रभूऐवजी जर असतो आम्ही तर गनिमेईपर्यंत करत बसलो असतो चाट,
हम्म. YouTube live होतोय का बघ.
गनिमेईपर्यंत करत बसलो असतो चाट, आणि कधीच गाठू शकला नसता तुम्ही त्या विशाळगडाची वाट.
चॅट. क्या बात.
म्हणून म्हणतो राज बरं झालं व्हॉट्सअप नव्हतं त्या काळी.
हा.
राज राज बहिर्जी नायकाऐवजी जर आम्ही असतो स्वराज्याचे हेर, गुप्त मसलतीची स्क्रीनशॉट आम्ही केव्हाच केली असती शेअर.
हा. क्या बात.
म्हणून म्हणतो राज बरं झालं व्हॉट्सअप नव्हतं त्या काळी.
वा वा वा. हर हर महादेव.
तर महाराजांच्या काळात जर व्हॉट्सअप असतं तर काय अवस्था झाली असती हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा.
एक छोटासा मावळा आहे, तो आता शिवाजी महाराजावरती देणार आहे.
हा.
आपण त्यांच्याकडे कॅमेरा करा.
आस्ते कदम आस्ते कदम, गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रक्ष श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रतिपदान दैदिष्ट, ज्ञानांकार मांडित, शास्त्र शस्त्र पारंगित, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराज आदिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती श्री शा- शाहू महाराजांचा विजय असो.
विजय असो.
तुझं नाव बाळा?
माझे नाव विराज दत्तात्रय जाधव, उंब्रज,
कुठं राहतो? उमरज. कुठे आहे उमरज?
कराड तालुका.
अच्छा, तुमच्या गावचं कोण होते का पराक्रमी पुरुष?
The- सरसेनापती धनाजी जाधव.
अच्छा, त्यांच्या गावाला तू?
त्यांच्या घरातलं.
हो का?
हो.
अच्छा, अरे वा वा वा. मग तू यूट्यूबवर लाईव्ह आहे सध्या नवनीत यशवंतराव या यूट्यूब चॅनलवर. याच चॅनलवर मराठा घराण्यांचा इतिहास नावाचा एक आपण प्रोग्राम चालवतो. त्यामध्ये यादव जाधवराव घराण्यांचा इतिहास असे एक आठ ते नऊ व्हिडिओज आपण पोस्ट केलेले आहेत, तुम्ही नक्की बघा. खरं म्हणजे प्रत्येक नाण्याला जशा दोन बाजू असतात वैभवराव, तशी दुसरी बाजू आता आपल्याला बघायला मिळाली. मगासपासून जी शंका होती की फक्त तरुण मुलं खूप मोठ्या प्रमाणात, तुम्ही जो मुद्दा उपस्थित केलात की सिंहगडाची सारसबाग नको व्हायला, पण जेव्हा अशी लहान लहान मुलं ज्यांच्या विचारांची किंवा ज्यांच्या प्रगल्भतेची उंची वाढवणारे पालक आपण पाहतो, तेव्हा असं वाटतं की असलेल्या गोष्टी घडवणाऱ्या नवीन हातांची पुढे येणाऱ्या काळात नक्की होईल.
अं, आजची जी ही छोटी मोठी छोटी छोटी मुलं आहेत, हे उद्याचं भविष्य आहे आणि लहान मुलांच्या खांद्यावर या देशाचं भवितव्य उभं असतं. येणाऱ्या पिढीला आपण संस्कार काय करतोय, अं, त्यांच्या काळजामध्ये कोणते विचार पेरण्याचा प्रयत्न आपण करतोय, आपण आज जे पेरू तेच उद्या उगवणार आहे, अं, ते उगवणार आहे. म्हणून या वयात त्यांच्या काळजात शिवविचारांची पेरणी काम तुम्हाला आम्हाला करायचंय.
अगदी
ती छाप दिसते यांच्या मनात.
पाहतोय आपण ज्या पद्धतीनं काम चालू आहे. आता आपण अशा ठिकाणी फिरतो आहोत, म्हणजे अगदी कल्याण दरवाजानंतर वेगवेगळी माणसं आपल्याला भेटत चालत आणि एक चर्चा करतोय की थोडासा जिथे गर्दीचा भाग आहे तिथून आपण लांब येतोय. वैभवराव, आपण पाहतो की लोकांना सांगण्या अगोदर आपण आपल्या घरापासून सुरुवात केली अशी तुम्ही म्हणत होता, तर अ, तुमच्या पुतण्याने ऐकवलं, ते जर आमच्या सगळ्या अ, शिवाजी महाराजांच्या भक्तांना जर पुन्हा एकदा ऐकायला मिळालं तर अ, आवडेल. म्हणजे तुम्ही बोलत असलेल्या मुद्द्याला हेन्स प्रूव्ह की संस्कार हे घरातून सुरू झाले पाहिजेत.
येस येस हा आमचा पुतणे आणि लहानपणापासून शिवाजी महाराजांचे विचार आत्मसात करण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि त्याचं पाठांतर म्हणा किंवा ह्या वयात पाठांतर असतं, उद्या हळूहळू ते विचार आम्ही पेरण्याचं काम करणार आहेत. आता बघा, संभाजी महाराजांच्या बलिदानाचा जो प्रसंग आहे तो प्रसंग तुमच्या आमच्या जिव्हाळ्याचा प्रसंग आहे.
हं. हा.
महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं प्रतिनिधित्व करणारे दोन प्रसंग आहेत.
हं.
एक, ज्या वेळेस औरंगजेबाला शिवाजी महाराज भर दरबारात सामोरं गेले, तो जो प्रसंग आहे तो महाराष्ट्राचा स्वभाव धर्म कसा आहे, कारण हिमालयाला झुकवणारा सह्याद्री असं जे म्हटलं जातं, ती गोष्ट आग्र्याच्या प्रसंगामुळं पुराव्यासह स्पष्ट झाली.
हं. हा. हं.
त्यानंतरचा दुसरा प्रसंग म्हणजे संभाजी महाराजांचं बलिदान.
हा.
आणि संभाजी महाराजाला ज्यावेळेस कैद झाली आणि औरंगजेबाला समोर आणण्यात आलं आणि तो प्रसंग नेमका कसा होता तो आता करून दाखवेल तो. संभाजी महाराज कैद झालेले आहेत आणि औरंगजेब म्हणतोय की तू आमच्या समोर झुक,
हं. हा.
संभा झुक जाओ हमारे सामने.
अरे हट, कसला गुरुसात, स्वराज्याचे छत्रपती तुझ्या दरबारात उभे आहेत, उलट तूच आम्हाला मुजरा कर.
संभा,
अरे हट, संभा नाही, छत्रपती संभाजी.
संभा बहुत तेज जबान चल रही है तुम्हारी.
आमचे मावळे तुला याच गादी- मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही.
आपण हे जे विचार पेरण्याचं काम करतोय
हं.
ते विचाराची भविष्यात येणारी पिढी कशी असेल, कदाचित काळ बदलत चाललेला आहे, पुस्तकं वाचणारी लोक कमी होतील.
<laughs>
ठीक आहे, आपण काळ बदललाय, सोशल मीडिया आलंय, तर सोशल मीडियावर सुद्धा भल्या बुऱ्या गोष्टी असतात.
हं.
चांगलं असतं, वाईट असतं, चांगलं घ्यायचं, वाईट सोडून द्यायचं, हे करायचं आहे. यासाठी लेखकांची, व्याख्यात्यांची.
ऐकव बरं.
ठीक आहे.
अरे अरे औरंग्या, काय करत होतास तू, काय करत होतास तू? आम- आमच्या आमच्याच पितरांशी हात मिळवणी करून हात मिळवणी करून छाव्याला घेण्याचा प्रयत्न करत होतास तू, छाव्याला घेण्याचा प्रयत्न करत होतास तू. हे सोपं नव्हतं, कारण हे हे राज्य कोणी आयऱ्या गैऱ्याचं नव्हतं, तर हे माझ्या राजाचं, माझ्या शुभाचं होतं. जो राजा आया बहिणींच्या कपाळावर कुंकू टिकवणाऱ्या रा- माझ्या राजाचं होतं.
क्या बात है, क्या बात. मंडळी, खूप अभिमानाची गोष्ट आहे. बोलायचं का त्यांच्याशी? ना डिस्टर्ब नको करायला.
नवनीतराव, हा जो भाग आपल्याला दिसतोय हा बारा मावळाचा भाग आहे.
येस. हां
आणि मावळ हा शब्द कुठून आला हे सांगताना इतिहासाचार्य राजवाडे म्हणतात की ज्या दिशेला सूर्य मावळतो तो भाग मावळाचा. परंतु मराठ्यांच्या पराक्रमानंतर या व्याख्या याची व्याख्या आपल्याला बदलावी लागेल.
हां,
इस्लामी सल्तनीचा सूर्य जिथं मावळला हाच तो मावळचा भाग.
क्या बात है, क्या बात है. हर हर महादेवची नौबत इथे चढेल काय आणि स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय. वैभवरावांबरोबर हा जो काही संवाद सुरू आहे हा संवाद असा सुरू राहणार आहे जोपर्यंत आपण पूर्ण सिंहगड तुम्हाला दाखवत नाही. आता आपण राजाराम महाराजांच्या समाधीकडे जाणार आहोत आणि मध्ये मध्ये आपण वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला जर काही शंका असेल सिंहगडाशी रिलेटेड, काही आपल्याला आपण कधी आलं नसेल, सर याचा हात धरा, स्लिपरी आहे. आणि पावसाळ्यामध्ये तर तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की पावसाळ्यात का हो काय म्हणालात, पावसाळ्यात काय? हे वैभवरावांचे बंधू आहेत. पावसाळ्यात काय? पावसाळ्यात तर
पावसाळ्यात कसं असतं की मावळे गड किल्ल्यात
पावसाळ्यात तर माझं वाक्य पूर्ण करा तुम्ही आधी.
हा
पावसाळ्यात तर
पावसाळ्यात हा निसर्ग स्वर्ग दिसतो, स्वर्ग दिसतो.
हा अच्छा, नाही नाही, ऐकणाऱ्यांना कळलं मला काय म्हणायचं होतं ते. पावसाळ्यात तर बेडकबड निघतात बाहेर, म्हणून आम्ही भर उन्हामध्ये आलो.
माझ्या मनात ते आलंच होतं, मी बोलणार होतो की मावळे संवर्धन करत असतात बारा महिने, पण फक्त पावसाळ्यात येणारे बेडकं असतात आणि त्या बेडकांनी या सह्याद्रीला एक प्रकारे ग्रह म्हणजे सह्याद्रीला ग्रहण लागणं शक्य नसतं, परंतु या सह्याद्रीच्या कार्यकर्तृत्वाला कुठंतरी कलंक लावण्याचं काम हे पावसाळी बेडकं करत आहेत.
हा हां हम्म हम्म हां. वैभवराव आता बघा, पण सगळेच नाही करत ना हो.
Yes yes.
तुम्ही सगळ्यांनाच कसे बोलू शकता?
नाही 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 नाही, मी म्हटलं ना की बारा महिने गडकिल्ल्याच्या संवर्धनासाठी महाराष्ट्रभरातून मावळे झटत असतात, परंतु काही असतात की फक्त शनिवार रविवार आला आणि पावसाळा आला की ते ट्रेकिंगच्या नावाखाली ज्यांना सह्याद्रीच्या इतिहासाचं भान नसतं, मराठ्यांच्या कर्तृत्वाची जाण नसते आणि ते बेभानपणे सह्याद्रीत स्वातंत्र्याच्या नावाखाली स्वैराचार करत असतात.
हां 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 हां.
कदाचित त्या स्वैराचाराला स्वैराचाराला लगाम घालणं ही तुमची आमची जबाबदारी आहे.
एक आणखीन गोष्ट आहे की मागच्या काही वर्षांपासून स्पेशली इंस्टाग्रामच्या रील्स जिथून व्हायरल व्हायला सुरुवात झाली तिथून सह्याद्रीमध्ये पावसाळ्यात मृत्यू पावणाऱ्या युवकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढती आहे आणि या वाढणाऱ्या संख्येचा जर सरासरी विचार केला तर अमराठी वर्ग फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या संख्येत आहे. तर या संदर्भामध्ये काय सांगाल तुम्ही?
मुळात सह्याद्री सुंदर आहे आणि तितकाच सह्याद्री शत्रूसाठी घातक आहे. ज्याला या सह्याद्रीची योग्य जाण आहे त्यांनीच या सह्याद्रीमध्ये भ्रमण करावं. कदाचित मी म्हटलं जातं की सौंदर्याला कोमेजण्याचा शाप असतो. मग जर इतिहासाची भान नसणारी पिढी गडकोटावर यायली आणि फक्त ट्रेकिंग आणि इंस्टाग्रामवर रील्स बनवणं किंवा मराठ्यांच्या इतिहासाचा सांगोपांग अभ्यास न करता या गडकिल्ल्याकडे स्फूर्तीस्थळ म्हणून न पाहता फक्त टुरिस्ट पॉईंट म्हणून जर आपण पाहिलो तर या सह्याद्रीला कोमेजण्याचा शाप लागल्याशिवाय राहणार नाही.
पण मग अशा ज्या घ पण मग अशा घटना घडू नयेत यासाठी ट्रेक अरेंज करणाऱ्या ट्रेकर्स ग्रुपला, त्या ऑर्गनायझर्स टीमला आणि ट्रेकला येणाऱ्या मंडळींना तुमच्याकडून काय संदेश देऊ शकाल तुम्ही?
जे ट्रेकचे लीडर असतात त्यांना शक्यतो इथल्या भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास असावा आणि त्या गडकोटाचं मराठ्यांच्या इतिहासात नेमकं स्थान काय, ही स्थळं पवित्र स्थळ आहेत. इथल्या मातीचा आपण एक कण जरी घेतला आणि तो पाण्यात टाकला त्या पाण्याचा रंग सुद्धा लाल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा जो सिंहगड आहे तो तानाजी मालुसरे यांच्या बलिदानाने, आणि मगाशीच म्हटलं होतं की अमराठी लोकांचा जर इथं वावर वाढला तर या सिंहगडाची सारसबाग झाल्याशिवाय राहणार नाही.
याला अ अमराठी जबाबदार नाही ना वैभवराव?
येस येस नाही नाही पण अमराठी जेव्हा येतात त्यांना या इतिहासाची सांगोपांग माहिती नसते, त्यांना भान नसतं. मराठी माणस माणसाला शिवाजी महाराजाचा अंतरंग कळालेला आहे. कदाचित शिवाजी महाराज आणि त्यांनी स्वराज्य जे उभं केलं ते या गडकिल्ल्यामुळं. कदाचित ह्या गडकिल्ले नसते तर शिवाजी महाराजांना स्वराज्य करणं तितकं सोपं राहिलं नसतं.
माझा आरोप आहे, स्पष्ट आरोप आहे की बाहेरून येणाऱ्या मराठी माणसांना आपण आपल्या गडकिल्ल्यांचं महत्त्व सांगायला कमी पडतो का?
येस येस आपण सांगायला कमी पडतोय. कारण मी मगाशी एक वाक्य ऐकलं होतं की इतरांच्या राज्याचं कणभर आहे तर ते मनभर सांगतात, मग आपल्या राजाचं तर आभाळभर आहे, आपण कुठंतरी सांगायला कमी पडतोय. मग आपल्या राजाचं महत्व काय? आपला राजा फक्त महाराष्ट्रासाठी लढला नाही, आपला राजा फक्त महाराष्ट्र धर्मासाठी लढला नाही, तर आपला राजा या देशासाठी लढलाय. आजचा जो हिंदुस्थान आहे तो आपल्या जिथं जिथं मराठ्यांच्या घोड्यांच्या टापांची चाहूल पोचली तो भाग आज हिंदुस्थान म्हणून ओळखला जातोय. म्हणून हे शिवाजी महाराजांचं राष्ट्र निर्माणासाठी महत्व काय आहे हे फक्त महाराष्ट्रातील नव्हे तर अवघ्या देशातील लोकांना समजावून सांगणं ही इथल्या स्थानिकांची जबाबदारी आहे.
अगदी मोगलांच्या छाताडावर पाय रोवून मराठा तरला आणि स्वराज्याचा झेंडा रोवला. हर हर महादेवची नौबत इथे चढेल काय आणि स्वराज्याला शिवरायांचं सपन पुन्हा पडेल काय? जातीवरून दंगे इथे, झेंड्यांवरून पंगे, आपल्यांचेच युद्ध सुरू आता आपल्या संगे. माणसाला माणसाचा रोग इथे चढेल काय आणि स्वराज्याला शिवरायांचं सपन पुन्हा पडेल काय? गडकिल्ले, किल्ले, दुर्ग आणि या सगळ्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये येणारा मराठी अमराठी वर्ग आणि नाहक बदनामीच्या डोहामध्ये पडणारे शिवरायांचे गड, कारण या सगळ्याला जबाबदार म्हणून कोणाला धरायचं किंवा कोणाला नैतिकता शिकवायची याच्या पलीकडे जाऊन म्हणायचं झालं तर शिवराय हा वैभवराव डोक्यावर घेऊन मिरवण्याचा विषय नाही, तर तो डोक्यात घेण्याचा विषय आहे, हृदयात घेण्याचा विषय आहे. आणि मला वाटतं या सगळ्या गोष्टींची कल्पना नसते, पण जिथे.